C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
चहामध्ये गुंगीचे औषध देऊन एका सदोतीस वर्षीय विवाहितेवर अत्याचार केल्याची घटना शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. या प्रकरणी शेगाव पोलिसांनी आरोपी सचिन चोपडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदुरा शहरातील सदोतीस वर्षीय एका विवाहित महिलेवर आरोपीने त्याच्या राहत्या घरी चहामध्ये गुंगीचे औषध टाकून बलात्कार केला. एवढेच नव्हे तर फिर्यादीचे नग्न अवस्थेत फोटो व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन आरोपीने त्यानंतर वारंवार पीडितेचे शारीरिक शोषण केले. या प्रकरणात आरोपीच्या बहिणीने सुद्धा आरोपीला हे दुष्कृत्य करण्यास मदत केल्यामुळे पोलिसांनी आरोपीच्या बहिणीविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल केला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.